सध्या औरंगजेब समजून बहादूरशाह जफरची पोस्टर जाळा लागलेत, तर हा चुकीचा पायंडा होईल. या देशामध्ये 1526पासून 1857पर्यंत 326 वर्ष मोगलांची सत्ता होती. तर त्यावेळेला बाबर हा त्याचा संस्थापक सहावा शासक म्हणून औरंगजेब क्रूर होता. मात्र त्याचा 19वा किंवा मोगलांचा शेवटचा शासक बहादूरशाह जफर हा मात्र क्रांतिकारक होता. ज्यावेळेस त्याने इंग्रजांच्या विरोधात 1857च्या उठावामध्ये भाग घेतला, त्यावेळेला मेजर हडसननं इंग्रजांची फौज त्याच्यावर चालून गेली. त्यावेळेला त्यानं एका कबरीमध्ये हुमायूनचा आश्रय घेतला. तर त्यावेळेला त्याला पकडलं गेलं आणि त्याच्या मुलांची आणि नाताची तिथं कत्तल केली गेली त्याच्या डोळ्यादेखत. हा असणारा शाहीर होता आणि शायरानं छान अशा प्रकारचा अंदाज बांधला, आपण मेलो तर हरकत नाही. मात्र बहादूर शाह जफर म्हणतोय, "हिंदुस्तान में बू रहेगी, हिंदुस्तान में बू रहेगी जब तक ईमान की, तख्त ये लंदन तक चलेगी, तेग ये हिंदुस्तान की." तर अशा रीतीनं ज्यावेळेस त्याला पकडलं, बर्मा किंवा आजचा म्यानमारच्या रंगूनमध्ये त्याला तिथं ठेवण्यात आलं आणि ठेवल्यानंतर त्याच ठिकाणी या बहादूर शाह जफरचं निधन झालं. एकमेव अशा प्रकारचा मोगल शासक आहे ज्याचं भारत असेल, इंग्लंड, भारत आहे, पाकिस्तान आहे आणि बांगलादेश अशा तिन्ही ठिकाणच्या देशामध्ये त्याची नावं आहेत. तर तो बहादूर शाह जफर क्रांतिकारक होता हे आपल्याला माहीत असलं.